जेव्हा जेव्हा आपण काही चुका करतो किंवा जेव्हा जेव्हा आपण फेल होतो लाईफमध्ये, तेव्हा आपला मेंदू त्या चुकांमधून शिकतो आणि पुढे जातो. जसं एक लहान बाळ चालायला शिकतं आणि चालताना ते बऱ्याच वेळा पडतं, मग परत उठतं, परत पडतं आणि ते पडतं, त्याच्यातून शिकतं आणि मग ते चालायला लागतं. सो जेव्हा जेव्हा मिस्टेक्स होत आहेत तेव्हा तेव्हा मेंदू आपला स्मार्ट बनत आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही फेल होत आहात तेव्हा तेव्हा तुमचं ब्रेन पुढच्या वेळी त्या फेल्युअरला वाचवणार आणि त्या फेल्युअरमधून तुम्हाला बाहेर काढणार. त्यामुळे कधीही फेल झालात, चुका हातून झाल्या तर स्वतःला ब्लेम करायचं नाही. तुमच्या यशामध्ये चूक होणं किंवा फेल होणं ही त्याची पायरी आहे, ही त्याची एक इम्पॉर्टंट स्टेप आहे. त्यामुळे चुका झाल्या, आपण कशात फेल झालो तरी प्रयत्न करत राहा आणि पुढे.